नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, विश्वासघात. काय झालं इथे? एवढा शुकशुकाट का आहे? कोणी आहे का घरी? अरे कुठे गेले सर्व? कोणी सांगेल का मला काय घडलं असं? सुतक सुरू आहे का घरात? किशोर रागाच्या भरात पाय आपटत होता. रात्रीचे दहा वाजले होते. पोटात आगीचा बंब पेटत होता. पण घर आज खूपच शांत होतं. ही वादळापूर्वीची शांतता होती की काय कळत नव्हतं किशोरला. किशोरचा परिवार तसा फार मोठा पण संयुक्त परिवार होता. घरी आई बाबा, चार भाऊ, दोन बहिणी आणि आजी आजोबा. किशोर हा सर्वात मोठा होता. घरची परिस्थिती तशी बेताची. आई गृहिणी, तरी कुटुंबाला सावरण्यासाठी घर सांभाळून चार घरची धुणेभांडी करीत होती. बाबा हातमजूर, कधी ठिय्यावर काम लागायचं कधी नाही. दोन वेळचं पोटभर पोरांना जेवण घालणं ही तारेवरची कसरत भासत होती. जीवाचा आटापिटा करून लेकरांचं भरणपोषण कसंबसं चालत होतं. मुलांनी चांगलं शिकावं, मन लावून अभ्यास करावा, आपापल्या पायावर उभे झालेत तर घराची दशा बदलेल असं बाबांना नेहमी वाटत असे. पण गरिबांच्या घरी दुःख हे नेहमी पाचवीलाच पुजलेले असते. अभ्यासात मन लागण्यासाठी पोटही भरलेलं असलं पाहिजे. असं नाही की गरिबाघरची मुले शिकत नाहीत, नाव कमावत नाहीत, पण तो अपवादच. अशा ह्या दरिद्री परिस्थितीमधून मार्ग काढायला कमालीची इच्छाशक्ती लागत असते. त्यात भर म्हणजे सभोवतालचे वातावरण, घराजवळ देशी दारूची भट्टी, त्यात रोज बडबडत पुटपुटत शिवीगाळ करणारा कामगार वर्ग, घरातील भांडणाला चव्हाट्यावर मांडणारा दुसरा वर्ग, जुगार सट्टा खेळणारे वेगळे, गुंडागर्दी करणारे वेगळे, नाना प्रकारचे आमिष दाखवून कोवळ्या वयात गुन्हे करवून घेणारे वेगळे, शाळेला बुट्टी मारून तासन तास कॅरमच्या बुद्धिबळाच्या सोंगट्या खेळणारे वेगळे. ह्यापेक्षा आणखी एक वर्ग, तो म्हणजे पानपट्टीवर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या टवाळक्या करणारे, मुलींवर ताशेरे ओढणारे वेगळे, स्वप्नांची महालं बांधणारे वेगळे. व्यक्ती तितक्या प्रकृती. कामगार वर्गाच्या वस्त्यांमध्ये, दाट लोकवस्तीमध्ये, झोपडपट्ट्यांमध्ये ही सारी दृश्ये एकसारखीच. घोळक्या घोळक्यात मुलांच्या, बायकांच्या, पुरुषांच्या एवढंच नव्हे तर लहान मुलांच्याही टोळ्या बघायला मिळतात. कारण काय तर पैशांचा अभाव आणि रिकामटेकड्या लोकांचा प्रभाव. त्यातून वेळही मुबलक प्रमाणात उपलब्ध. त्यामधून कोणी जिद्दीने पेटून उठले त्या चौकटीतून बाहेर पडायला तर टोमण्यांचा वर्षाव.
किशोर हा असल्यामधलाच एक. अभ्यासाकडे खूप लक्ष लावण्याचा प्रयत्न केला, पण साध्य काही झालं नाही. शेवटी मित्रांसोबत कॅरम खेळण्यात टाईमपास करणारा. त्या खेळामध्ये कधी तरबेज झाला त्यालाही कळले नाही. आईबाबांनी पार वाया गेलेला मुलगा समजून त्याचं काही होऊ शकते ह्याची कल्पना सोडून दिली होती. किशोरचा आत्मविश्वास दिवसेंदिवस घसरत चालला होता. पण कॅरमच्या पटावर बसला की तो स्वतःलाही विसरून जात होता. राणी तर सदानकदा त्याचीच असायची. दिवसामागे दिवस असेच जात होते. नोकरी पाण्याचे काही नियोजन दूर दूर दिसत नव्हते. पाठीवरचे लहान बहीण भाऊ, आईवडिलांच्या हाल अपेष्टा सहनही होत नव्हत्या. खूप जोर धरला तरी शिक्षण हे फक्त बारावीपर्यंत कसंतरी ढकललं. किशोरच्या ओळखीचे राजूदादा होते. ते रोज ऑफिसमधून परतीच्या वेळेस किशोरसोबत निदान एकतरी गेम खेळून जात असत. राजूदादांना किशोरविषयी खडानखडा माहीत होती. त्याच्यासाठी खूप काही करायची इच्छा होती, पण त्यांनाही यश येत नव्हते. आतापर्यंत अनेक कंपन्यांमध्ये त्यांनी किशोरबद्दल शिफारशी केल्या होत्या, पण आश्वासनाशिवाय हातात काहीच मिळाले नव्हते. आज राजूदादा संध्याकाळी रोजच्याप्रमाणे खेळायला आले. किशोर आणि राजूदादांचा गेम रंगात आला होता. बघ्यांची गर्दी जमली होती. त्या गदारोळात राजूदादा किशोरला म्हणाले, किशोर, एक खास खबर आहे तुझ्यासाठी, जी तुझ्या जीवनाचा कायापालट करेल. पण माझी एक अट आहे. आज मला तू जिंकू दे आणि जीवनभराच्या जिंकण्याचे आश्वासन तू माझ्याकडून लिहून घे. किशोर जरा दचकला. काय दादा, तुम्ही पण टवाळक्या करता. त्यात काय, आज कॅरम बोर्ड तुमचा. किशोर हारला. राजूदादा जिंकले. पण खरंच किशोर हरला होता संपूर्ण जीवन जिंकण्यासाठी. दुसऱ्या दिवशी राजूदादांनी किशोरला त्यांच्या कंपनीत बोलावून घेतले. त्यांच्या कंपनीत स्पोर्ट कोट्यामधून राखीव एकच जागा निघाली होती, ज्याची शिफारस दादाने निवड कमिटीकडे आधीच केली होती. फक्त फॉर्मॅलिटीज पूर्ण करायच्या होत्या. किशोरला आता कॅरम वेळ घालवण्यासाठी न खेळता कंपनीचे प्रतिनिधित्व करण्यासाठी खेळायचा होता. किशोर जाम खुश होता. त्याचा विश्वासच बसेना. आज कॅरममुळेच त्याला नोकरी मिळाली होती. हळूहळू घरची परिस्थिती नियंत्रणात आली. किशोरने लहान बहिणी भावांची जबाबदारी स्वीकारली. लहान तिन्ही भावांना जागेवर बसवण्यासाठी त्याने सतत प्रयत्न केले. त्याच्या प्रयत्नाला यशही आले. त्याने मनोजला टॅक्सी घेऊन दिली. दुसरा भाऊ नरेश याला कुरिअर कंपनीत ओळखीचा फायदा घेऊन नोकरीत रुजू केले. तिसरा आणि सर्वात लहान भाऊ जयेश याला त्याच्या रुचीप्रमाणे ग्रंथालयाचे काम मिळवून दिले. किशोरच्या चारही लहान बहिणी दिसायला फार सुंदर नसतील, पण नाकीडोळी छान होत्या. त्यामुळे स्वतःच्या लग्नाचा विचार न करता बहिणींसाठी स्थळं पाहणं सुरू केलं आणि पाहता पाहता चारही लहान बहिणींचे लग्न कर्जबाजारी होऊन का होईना मोठ्या थाटामाटात लावून दिले. बहिणींचे नशीब चांगले होते. सर्व बहिणी चांगल्या घरात पडल्या होत्या.
पहिल्यांदा आईबाबांच्या डोळ्यात त्याने जगण्याची चमक पाहिली होती. सर्व काही व्यवस्थित सुरू होतं. तितक्यात आनंदाला विरजण घातल्यागत प्रसंग घडला. टॅक्सी चालवणाऱ्या भाऊ मनोजने एका मुलीला घरी आणली आणि चक्क बायको म्हणून स्फोटच केला. कुणाला काहीच कळले नाही. आईबाबांच्या पायाखालची जमीनच सरकली. कुणाला काय बोलावं कळेना. शेवटी किशोरने पुढाकार घेऊन लहानाला समजवण्याचा प्रयत्न केला की असं होत नाही रे बाबा, तुझं समजा ह्या मुलीवर प्रेम असेल तर आपण रीतसर मागणी घालू शकतो. हवं तर ह्याच महिन्यात तुझ्या अंगाला हळद लागेल असे प्रयत्न करतो. पण आत्ता ह्या क्षणाला ह्या मुलीला तू सुखरूप तिच्या घरी सोडून ये. तिच्या घरची लोकं काळजी करीत असतील. किशोरने समजूत काढत मनोजची रवानगी केली. सर्वांशी सल्लामसलत करून शेवटी हे ठरले खरे की मनोजचे लग्न करणे आवश्यक आहे. पण आईबाबा किशोरच्या लग्नाचा हट्ट धरून बसले होते. किशोरला आता लग्न करणे गरजेचे वाटत नव्हते. कारण आईबाबांच्या डोक्यावरचे ओझे कमी जरी झाले असले तरी त्याची जबाबदारी अजून संपली नव्हती. आईबाबांनी कधी हा विचारच केला नव्हता की हा उनाड मुलगा रात्रंदिवस कॅरमच्या पटावरून न उठणारा आभाळाएवढी जबाबदारी कसा काय पेलू शकला. त्याच्या चांगुलपणाची परीक्षा घेणे काही बरे नाही. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. कुटुंबासाठी आत्तापर्यंत किशोरने जे काही केले होते ते काही कमी नव्हते. तोंडातून एक शब्द न काढता करतो म्हणून त्याचा अंत पाहू नये. आईबाबांनी किशोरचं मन वळवण्याचा भरपूर प्रयत्न केला, पण उपयोग काही झाला नाही. उलट किशोरने मनोजपेक्षा लहान भावाचे लग्न करणे किती गरजेचे आहे हे पटवून दिले. आईबाबांच्या हाती निराशाच लागली. मनोज टॅक्सी चालवीत होता तर नरेश कुरिअर कंपनीत नोकरीला होता. दोघांचे कामाचे स्वरूप भटकंती होते. त्यामुळे त्यांना जागेवर बसवणे किशोरला जास्त गरजेचे वाटले. नरेशला जेव्हा त्याच्या लग्नाचं कळलं तेव्हा त्याला आबाळ ठेंगणं झालं. कारण त्याचंही एका मुलीवर प्रेम होतं. मनोजचे उरकले की तोही त्याच तयारीत होता. पण आता न सांगता न बोलता सोनेरी संधी चोर पावलांनी चालून आली होती. आज नरेश खूप खुश होता. कारण जे सांगायला त्याला लागणार होतं ते आपसुकच घडून आलं होतं. नवरदेव आधीच बोहल्यावर बसले होते. अक्षदाच तेवढ्या टाकायच्या बाकी राहिल्या होत्या. किशोरने आईबाबांना समजावले आणि दोन्ही भावांच्या लग्नाचा बार ओढवून दिला. दोघेही जाम खुश होते. दिवसामागून दिवस जात होते. पाच वर्षांचा काळ पाहता पाहता लोटून गेला होता. किशोरला आता पस्तीशी लागली होती. किशोरचे जसजसे वय वाढत होते तसतसा कामाचा व्यापही वाढत होता. पण आईबाबा किशोरच्या लग्नाचे नावही आता काढत नव्हते. किशोरला आश्चर्य वाटत होते. काय कारण असू शकते? एवढ्यात ते फार अशक्तही वाटत होते. नेहमी पैशांची मागणी करीत होते. किशोरला काहीच कळेना. आईबाबांना एक दोनदा विचारायचा प्रयत्न केला, पण त्यांनी काही नाही म्हणून वेळ मारून नेली. घरी पहिल्यासारखा आनंद आणि उत्साह नव्हता. कुठेतरी पाणी मुरत आहे ह्याची कल्पना किशोरला येत होती.
आणि त्याचाच सुगावा घेण्याचा तो आपल्या परीने प्रयत्न करीत होता. काही दिवसांपासून मनोज उदास दिसत होता. जीवनात उदासीनता का आली असावी? काहीतरी नवरा बायकोंचे बिनसले असणार. तसंही प्रेमविवाह करा किंवा अरेंज मॅरेज करा, काही काळानंतर तोच रंग येतो जो विवाहित जोडप्यांना येतो. म्हणतात ना, सज्जन माणसाने नवरा बायकोंच्या भांडणात पडू नये. पण प्रकरण काहीतरी गंभीर आहे हे किशोरच्या लक्षात आले होते. मनोजचा पडलेला चेहरा काही वेगळंच सांगत होता. पण किशोरला सत्य परिस्थिती सांगण्याचं धाडस कुणीही केले नाही. कंपनीला चांगला फायदा झाल्यामुळे किशोरला प्रमोशनही मिळाले होते. कामाचा व्याप भरपूर वाढला होता. आज कंपनीमधून घरी जाण्यासाठी रात्र झाली होती. घरी गेल्यावर जे कानावर पडले ते फार भयंकर आणि भयाण होते. आई हमसून हमसून रडत होती. बाबा शांत बसून एकटक कुठेतरी पाहत होते. मनोज रडकुंडीला आला होता. रागाने त्याचा चेहरा लालबुंद झाला होता. नरेश आणि त्याची बायको चुपचाप मान खालून खाली घालून बसले होते. जयेश अजून यायचा होता. कुणीही कुणाशीही बोलत नव्हते. स्मशानागत शांतता पसरली होती. कुत्री बाहेर भुंकत होती. ती भुंकणारी कुत्री जणू आपलेच लचके तोडतील की काय असा भास होत होता. किशोरला ही वेळ फार जड जात होती. विचारल्याशिवाय गत्यंतर नाही हे किशोरला कळून चुकले होते. शेवटी भारदस्त आवाजात त्याने त्या मरणासन्न एकांताला घाव घातला आणि विचारले, काय झाले कळेल का मला? कुणी काही सांगण्याचं धाडस करेल का? आणि हो, मनोज, तुझी बायको कुठे आहे? तू एकटाच कसा? किशोरच्या प्रश्नाने सर्वांची तंद्री तुटली. मनोज भानावर आला. आज त्याला अपराध्यासारखं वाटत होतं आणि जे ऐकले ते काळीज तोडणारे व भळभळून रडण्यासारखेच होते. मनोज सांगू लागला, दादा मला माफ कर. माझंच चुकलं. मी तिच्यावर एवढा विश्वास करायला नको होता. तिने माझा विश्वासघात केला दादा. मला असाध्य आजार आहे आणि ऑपरेशनसाठी लाखाच्या घरात खर्च लागणार आहे असे सांगून तिने आपल्या नातेवाईकांजवळून, मित्रमैत्रिणींकडून वीस एक लाख गोळा केले आणि घर सोडून निघून गेली. मी माझ्या चामड्याचे जोडे करून दिले तरी एवढी मोठी रक्कम मी फेडू शकत नाही दादा. जाताना घटस्फोटाची नोटीस बजावून गेली. मी संपलो दादा, मी पार संपलो. म्हणून मनोज हंबरडा फोडला. किशोर स्तब्ध झाला. त्याला वाटले जणू भली मोठी दरड त्याच्या अंगावर कोसळली आणि तो त्या दरडाखाली सापडला. त्याच्या तोंडचे पाणी पळाले. मन सुन्न झाले. हृदय जोरजोरात धडधडू लागले. डोक्याला झिणझिण्या आल्या. हातपाय लटपटू लागले. त्याला दरदरून घाम सुटला. वाघाच्या दाढेत मान अडकल्यागत अवस्था झाली. वेळ बिकट होती. मनोजला सावरणेही अत्यावश्यक होते. मनोजची मानसिक स्थिती पूर्णतः ढासळली होती. बायकोवर तो जीवापाड प्रेम करीत होता. बायकोचा साधा शब्दही तो खाली पडू देत नव्हता. लग्नाचा उगवलेला पौर्णिमेचा चंद्र अजूनपर्यंत मावळला नव्हता.
त्याच्या प्रेमाचा मोबदला त्याला असा मिळेल असे त्याला कधीच वाटले नव्हते. आज किशोरला उलगडा झाला होता का म्हणून त्याच्या लग्नाचा विषय आईबाबा विसरले होते. का पैशांची एवढी मागणी वाढली होती. आपल्या कर्तव्याची जाण ठेवणारा किशोर आज मुळासकट उपटला गेला होता. जीवनाच्या ताटात तुमच्यासाठी काय वाढून ठेवले आहे याची कल्पना कुणालाच नसते, तशी किशोरलाही नव्हती. किशोरला हा धक्का सहन झाला नाही. अनपेक्षित अचानकपणे असे कोणी वागेल ह्याचा स्वप्नातही त्याने विचार केला नव्हता. आज सर्व नात्यांचा गोतावळा असूनही तो अधांतरी होता. त्याच्या डोळ्यासमोर अंधारी येऊ लागली. घर चक्रीवादळासारखे जोरजोरात फिरू लागले आणि किशोर धाडकन जमिनीवर कोसळला. त्याच्या डोक्याला जबर जखम झाली. आई-बाबा, मनोज, नरेश ने त्याला दवाखान्यात ॲडमिट केले. किशोरला जेव्हा शुद्ध आली तेव्हा बेडच्या आजूबाजूला सर्व नातेवाईक आणि घरची लोकं विळखा घालून बसली होती. डोक्याला बँडेज पट्टी बांधली होती. दोन्ही बाजूने हाताला सलाईनच्या बाटल्या लावल्या होत्या. डॉक्टर इंजेक्शन देण्याच्या तयारीत दिसत होते. आता कसं वाटतंय मिस्टर किशोर? डॉक्टरांनी किशोरला विचारले. It's okay doctor, Kishore बोलला. Now you are out of danger, take a rest म्हणत डॉक्टर निघून गेले. आई-बाबा, नरेश आणि जयेशच्या डोळ्यात अश्रूंच्या धारा गर्दी करत होत्या. मनोज कुठे दिसत नव्हता. विश्वासघात हा मनोजच्या बायकोने जरी केला असला तरी घाव हे किशोरच्या काळजावर बसले होते. तो दुःखाने विव्हळत होता. असंही काही होऊ शकतं हे मान्य करायला त्याचं मन धजत नव्हतं. तरी आलेल्या भोगाशी असावे सादर अशी त्याची सकारात्मक मनोवृत्ती आधीपासूनच होती. किशोर हा तसा संवेदनशील, भावनिक, कर्तव्यदक्ष, हळवा आणि मोठ्या मनाचा होता. लहान्यांनी चुका कराव्यात आणि मोठ्यांनी त्या पोटात घ्याव्यात असा त्याचा दृष्टिकोन होता. मनोजचा पत्ता नव्हता. घरच्यांना वाटत होते बायकोच्या अपमानास्पद कर्तृत्वामुळे दुःखाच्या प्रचंड काळ्या सावलीने तो मनावरचा ताण कमी करण्यासाठी कुठे एखाद्या मित्राकडे गेला असेल, येईल परत. पण तब्बल दहा दिवसानंतर किशोरला दवाखान्यामधून सुट्टी होणार होती. आज हॉस्पिटलचा आठवा दिवस होता. तब्येतीत सुधारणा होत असली तरी अचानक डोक्यात कळ यायची तेव्हा दगडावर डोकं ठेचून जीव द्यावा की काय असं त्याला वाटत होतं. मनाच्या संभ्रमात मंदा, मनोजची बायको, धापा टाकत किशोरच्या रूममध्ये शिरली. तिला पाहताच किशोरच्या तळपायाची आग मस्तकात पोचली. आता अजून काय शिल्लक राहिलं आहे? तुझी हिंमत कशी झाली इथे यायची? चल चालती हो. किशोर किंचाळला. असं नका म्हणू हो भाऊजी, प्लीज माझं ऐकून घ्या. मंदा काकुळतीला आली. काही ऐकायचं नाही मला. माझ्या विश्वासाला तडा देताना तुझं काळीज जराही तळमळलं नाही. काय कमी होतं गं तुला? मनाप्रमाणे नवरा मिळाला, अपेक्षेपेक्षा जास्त मानसन्मान मिळाला, त्याचे हे फळ जीव घ्यायला उठलीस आमचा.
भाऊजी, प्लीज, मी काय म्हणते ते एकदा ऐकून घ्या. माझी विनंती आहे तुम्हाला. त्यानंतर जो निर्णय तुम्ही घ्याल तो मला मान्य आहे. प्लीज, फक्त एकदा. फासावर चढणाऱ्याची अंतिम इच्छा विचारली जाते. एकदा ऐकून घ्यायला काय हरकत आहे, असे समजून किशोरने तिला बोल म्हणून परवानगी दिली. तिचा एक एक शब्द जसजसा कानावर पडत होता, कानात गरम शिसा घातल्यागत कान बधीर होत होते. तिच्या तोंडातून पडणारा एक एक शब्द, डोळ्यातून पडणारा एक एक अश्रू सत्यवचनाची ग्वाही देत होता. ढवळलेला तळ शांत होऊन पाणी नितळत होतं. आपलंच नाणं खोटं असल्यावर दोष तरी कुणाला द्यायचा? मनोजने मंदाच्या प्रेमाचा गैरवापर करून लोभापायी पैसे उकळले होते. पैशाबद्दल त्याचा हावरटपणा स्नेहाच्या आणि प्रेमाच्या नात्यावर कुऱ्हाडीने घाव घालून गेला होता आणि सुखाच्या संसाराची राख रांगोळी करून विरहाच्या दरीत मंदाला लोटून निघून गेला होता. आणि त्यावर कळस म्हणजे स्वतःच तयार केलेले घटस्फोटाचे पेपर ठेवून तिला माहेरी सोडून आला होता. तिचं तर सर्वस्व नष्ट झालं होतं. नवरा असा निघाला म्हटल्यावर तिने मदत तरी मागावी ती कुणाकडे? मनोजचे कारस्थान उघडकीस आले होते, पण त्याचा कबुली जबाब देण्यासाठी तो कुठे हजर होता? त्याचे घर सोडण्याचे कारण आता स्पष्ट झाले होते. किशोर काही क्षण शांत बसून राहिला. डोळ्यातलं पाणी गालावरून ओघळलं, पण त्या अश्रूंमध्ये आता संताप नव्हता, तर एक शांत स्वीकार होता. पुरे झालं मंदा, तो म्हणाला. जे घडलं ते दुर्दैवाचं, पण त्यातून आपण नवं काही शिकू शकतो. तू चुकीची नाहीस. तुझ्यावर अन्याय झाला आहे आणि मी त्या अन्यायाविरुद्ध उभा राहीन. मनोज कसाही असो, पण मी तुला सावलीसारखा साथ देईन, भावासारखा. मंदा रडत त्याच्या पाया पडली. भाऊजी, तुम्ही खरंच मोठ्या मनाचे आहात. माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं, पण आज तुम्ही मला पुन्हा जगण्याचं बळ दिलं. त्या दिवशी किशोरने ठरवलं, हा सर्व प्रकार लपवायचा नाही. तो पोलिसात गेला. कायदेशीर कारवाई सुरू केली. मनोजचे कारस्थान उघड झालं आणि शेवटी त्याला शिक्षा झाली. काळ पुढे सरकला. मंदा आपल्या माहेरी परत गेली, पण किशोरच्या मदतीने तिने पुन्हा उभं राहणं शिकलं. काही महिन्यांनी किशोरने तिच्या शिक्षणासाठी आणि महिलांच्या पुनर्वसनासाठी एक नवं उमेद केंद्र सुरू केलं. त्या केंद्रात समाजातील अनेक पीडित, फसलेल्या स्त्रिया आणि निराश तरुणींना नवजीवन मिळू लागलं. आईबाबांचे किशोरकडे पाहून डोळे भरून आले. किशोर, आम्ही तुझं मन ओळखलं नाही रे, पण तू देवासारखा निघालास, आई म्हणाली. किशोर हलकसं हसला. आई, मी काही देव नाही, फक्त माणूस आहे आणि माणसाने माणसासाठी जगायला शिकलं पाहिजे. संध्याकाळच्या आभाळात त्या दिवशी सूर्य हळूहळू मावळत होता, पण किशोरच्या आयुष्यात मात्र नव्या पहाटेचा उगम होत होता. रुग्णालयातील जखमांची पट्टी आता वाळली होती आणि त्याच्या मनावरच्या जखमा त्यासुद्धा आता उमेदीच्या ओलाव्यात बऱ्या होत होत्या. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.